आज आपल्या अधारणीय वेग सिरीजचा पाचवा दिवस. आपण मागच्या व्हिडिओमध्ये मूत्रवेगाचे रोधन केल्यामुळे कोणकोणत्या प्रकारच्या व्याधी होतात याबद्दल जाणून घेतले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्गार वेगाचे रोधन केल्यामुळे कोणकोणत्या व्याधी होतात याबद्दल जाणून घेणार आहोत. याच्यावर अष्टांग हृदय या ग्रंथात एक श्लोक दिला आहे. धारणात पुनः उद्गारस्य रुचिः कंपो विबंधो हृदयरसो अधमान कास हिदमास्य हिदमा व तत्र भेषजम. अर्थात अरुची म्हणजे जेवणाची चव समजत नाही, कंपो म्हणजे शरीर थरथरणे, विबंधो म्हणजे शरीरावर भार ठेवल्यासारखे वाटणे, हृदयरसो म्हणजे हृदय आणि छाती जकडल्यासारखे वाटणे, कास म्हणजे खोकला येणे, सहिदमास्य म्हणजे उचकी लागणे. या व्याधी उद्गार वेगाचे सतत रोधन केल्यामुळे होतात.
Save this video and follow us for more.